हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आज आपण माझ्या किचनमध्ये बनवूयात टेस्टी कांदा आणि पालक भजी. नुसती पालक भजी किंवा नुसती कांद्याची भजी तर सर्वांनीच भरपूर वेळा खाल्ली असेल, पण आज आपण काहीतरी वेगळंच म्हणजेच पालक आणि कांद्याची कुरकुरीत अशी भजी आज आपण आपल्या किचनमध्ये बनवणार आहोत. तर चला आपण पाहूयात ही भजी कशी बनवायची आणि ती बनवण्यासाठी काय काय साहित्य लागते. तर ही भजी बनवण्यासाठी अगदी कमी मेहनत लागते व जास्त काही साहित्यही लागत नाही आणि खायला तर अफलातून टेस्टी लागतात. तर चला आता आपण सगळ्यात अगोदर ह्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. पालक खायलाही हेल्दी असते, तर आज त्यातले त्यात आपण बनवणार आहोत पालक भजी म्हटल्यावर तर पालक पुरेपूर पाहिजेच. आपल्याला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर मोठी पालकाची पेंडी घ्यायची, जर कमी क्वांटिटीत बनवायची असेल तर एवढी पालक सफिशियंट आहे, छोटी पेंडी एवढी. फ्रेश पालक स्वच्छ धुवून घेऊयात, बारीक कापून घेऊयात आणि पातेल्यामध्ये पालक ॲड करून घेऊयात. तर अशा प्रकारे आणि एवढी पालक आपण भजी बनवण्यासाठी घेऊयात. नंतर आपण एक छोटासा कांदा स्लायसेसमध्ये कापून घेऊयात. पालक आणि कांदा भजी असली आहे म्हटल्यावर कांदा तर लागेलच. तर अशा प्रकारे अगदी बारीक नाही पण स्लायसेसमध्ये कांदा आपण कापून घेऊयात आणि कांदाही त्यात ॲड करूयात. नंतर महत्त्वाचे इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपलं ओवा, जिरे आणि लसूण हे तिन्हीचं मिक्सचर उकळीमध्ये व्यवस्थित कुटून घेऊया व त्याची ओबडधोबड पेस्ट बनवून तीही आपण यामध्ये ॲड करून घेऊयात. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, एक चमच लाल तिखट टाकून घेऊयात आणि चिमूटभर हळद. हे जिन्नस आपण व्यवस्थित मिसळून घेऊयात. हाताच्या साहाय्याने अगोदर हे जिन्नस एकजीव करून घ्यायचे, जेणेकरून लाल तिखट आणि मीठ वगैरे सर्वत्र पसरेल. हे सर्व जिन्नस एकजीव करून झाले की आपण यामध्ये आपल्याला जेवढा हवं आहे किंवा आपल्या एवढ्या पालकाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये लागतं तेवढं एक छोटा बाउल भरून बेसन पीठ टाकून घेऊयात व एवढं अगोदर मिसळून घेऊ आणि नंतर जसं लागते तसं थोडं थोडं बेसन पीठ ॲड करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण भज्याचं बॅटर बनवून घेऊयात. अगदी घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपण हे बॅटर बनवून घेऊयात. पाच मिनिटं बॅटर तसंच सोडून देऊया भिजत. तोपर्यंत आपण तेल गरम करून घेऊयात व तेल गरम झालं की आपण त्यामध्ये एक एक करून अशी पालक आणि कांदा भजी त्यामध्ये सोडून देऊयात. अगदी छोटे छोटेही नाही आणि खूप असे मोठेही नाही, मीडियम आकाराचे भजे आपण त्या कढईमध्ये एक एक करून जेवढे त्यामध्ये बसतील एवढे टाकून घेऊयात आणि गॅसची फ्लेम कमी करून आपण हे भजे एक पाच ते दहा मिनिटं व्यवस्थित तळून घेऊयात.
आता आपण जाळीच्या साहाय्याने त्याला पूर्ण बाजूंनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे त्याला पाठीमागून आणि समोरून सर्वत्र व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर नेहमी नेहमी बटाटा भजी, पालक भजी किंवा कांदा भजी ह्या गोष्टी खाऊन जर तुम्ही कंटाळले असाल तर एकदा ही पौष्टिक भजी तुम्ही नक्की ट्राय करा, जेणेकरून तुमच्या खाण्यामध्ये पालकही जाईल आणि तुम्हाला खायला भजी टेस्टीही लागतील. तर मग अशा प्रकारे एक पाच ते दहा मिनिट भजी व्यवस्थित तळून घ्यायची आणि नंतर मग आपण ही भजी कढईच्या बाहेर काढून घेऊयात. तर आपली टेस्टी आणि कुरकुरीत भजी बनून तयार आहेत. तर मला हे भजी बनवण्यासाठी अगदी दहा मिनिटं लागले, जास्त काही वेळ लागत नाहीये आणि जास्त काही इन्ग्रेडियंट्स पण नाही. अगदी चार ते पाच सामानामध्ये आपण हे भजी बनवून तयार करू शकतो. तर मग कशी वाटली माझी ही रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणखी भेटूयात अशाच नवनवीन आणि टेस्टी रेसिपीजसोबत. तुम्हाला आणखी अशाच रेसिपी हव्या असतील तर एकदा माझ्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. तुम्हाला अशाच नवनवीन व टेस्टी रेसिपीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अजून अशाच टेस्टी आणि सुंदर रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय.